मित्रांनो, आम्ही आम्ही आलेले आहे कोठार सुकळी या गावामध्ये. रोड तर लय भारी आहेत. दत्त मंदिर आहे इथे. रोड कसं आहे,
बांधकाम चालू असले ज्यानं खड्डे झाले सगळे.
लयच रोड खराब आहे. पाटील सरपंचाला सांगायला पाहिजे ना. कधी बनवतात म्हटलं रोड हा.
हे रोड हायवे आहे, त्याच्यामुळे होईना झालं हे.
कोण कोण आहे घरी? हे आपलं घर आहे का?
हा
<laughs> ओळखायला येणं झालं घर.
अच्छा, हे नवीन बांधले गेलं.
हा. अरे बा, दादानं घर छान बांधलं बरं का.
मस्त झालं. मोहायला लई छान झालं आता.
चला बरं,
जाऊ जाऊ. उंच बी झालं,
लागल वर या ना डोसक्यावर.
हा,
उंच बी झालं त्याचं.
हो, उंची खूप झाली, चार
पाय धुवायचे बाहेरच का?
हे उंच राहिलं तर.
हा, अशी पद्धत असते गावाला, पाय धुवायला पाणी देतात म्हणजे.
दोघी आले. हा.
ठीक आहे मग माझा भाचा. चला मग आता
मग आता आम्ही नाही का
आणि मला वहिनी पाहिजे.
दुसरी आणू
<laughs> नको नको नको. वहिनी कुठे वहिनी?
आहे बरं
आता बरं बरं.
बस. नाही काही ना, घरी फक्त लाडू आणि चिवडा
सांगा कोणती कोण घेते का? कलर बघा.
आणि साड्या काय करायच्या त्या म्हणा.
तुम्ही साड्या आणा आणल्या.
माझ्या भाच्याला आणल्या आणि भाच्याच्या मायला म्हणजे आईला, वहिनीला नाही माझ्या.
हो.
एवढं इतका कुठाण्यात पडता हो तुम्ही.
सांगा
बिनकामी आहे का ना साड्या हे? हा.
जर मला ये.
कविताच आहे ना पलीकडली?
हा हो,
आणि त्या कुठे गेली?
या कुठं नाही पडत जाऊ नको असे आता बाई तुम्ही.
आत्याबाई नाही.
या आई हात बाजूला.
धरा घ्या. लोक काय म्हणतील ते.
काय म्हणते पण ते व्हिडिओ करायला ना त्या.
हे माझ्या हे माझी वहिनी आहे मित्रांनो. म्हणजे मी कधीच दाखवलं नव्हतं बरं का व्हिडिओ मध्ये वगैरे, पण आज आम्ही आलेले आहोत कुठे? कोठार सुकळी गाव ना हे? कोठार सुकळी गावात
बाजूला वळत.
ये तुला हे घेऊ.
आता काही चलन होत ना बाबा.
काय राहिलं माहितीये? लाडू राहिले, रुमाला राहिलेत ना.
तुम्हाला आम्हालाच काय?
काय रुमाल यांना नाही. हे तर माझ्या भाच्याला हे घेऊ मग. अगं ये ना.